आता वळूया इतर राजकीय बातम्यांकडे. नारायण राणेंनी Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधलाय. ठाकरे मुख्यमंत्री असताना सिंधुदुर्गला सर्वात कमी निधी दिला असं सुद्धा राणे यांनी म्हटलंय. ठाकरेंनी कोकणाला काहीही दिलं नाही. राणेंकडून ठाकरेंचा लायकी नसलेला मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. यावेळेस त्यांनी विनायक राऊत, वैभव नाईक यांच्यावरही टीका केली आहे.
हा म्हणतो पालकमंत्री असताना हे चाललेलं आहे. पालकमंत्री काल झालं, अडीच वर्ष तुझा तो ऊब देऊन गेला ना आमच्या खुर्चीवर लायकी नसताना बसलेला उद्धव, तेव्हा का नाही केलं हो? त्या अडीच वर्ष दिसले नाही का? हे आता आम्हाला दिसले. आमची सत्ता असताना आम्ही सांगितलं, मी एस पी ना बोललो तुम्ही नाही करणार तर मी सगळे अड्डे तोडणार. असे लोकप्रतिनिधी भविष्यात ईश्वराने या जिल्ह्यात देऊ नये. दंडवते बिंडवते बॅरिस्टर पै आमचे प्रभू हे काहीतरी देणारी माणसं होती. मी माझं म्हणणं नाही, पण देणारी काय ना काहीतरी देऊन गेले लोकांना. हे उपट लोकांचं कॉन्ट्रॅक्ट मधून पैसे, स्वतःला कॉन्ट्रॅक्ट किती मिळवले विचारावं.